घरचा वैद्य आणि घरचा तंत्रमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इकडं अभयारण्याच्या आसपास फिरत असताना आपल्याला गुडमार ही वनस्पती भेटलेली आहे. बघा ह्याचा महाराज पाला दाखवा जवळ. ह्याच्या शेंगा बघा, इथं आता शेंगा लागलेल्या आहेत उन्हाळ्या दिवसात. बघा ह्याच्या शेंगा दाखवा कुठे बघा. याला बघा इथे शेंग आहे. हे तुम्हाला असे शेंग लावली तरी ती ही बिया ह्याच्यामध्ये कापसासारखं बिया असतं आणि ते उडून जातं आणि जिथं जिथं उगवतं. तर गुडमारचा पाला मित्रांनो पहिले एक तांत्रिक उपाय ह्याच्यात तुम्हाला सांगतो. ह्याच्यातून जर काळी जर असली आणि ह्याचं कडं करून जर तुम्ही घरात ठेवलं तर ह्याच्यापासून साप येत नाही, सरपटणारे प्राणी तिथे येत नाहीत, ते बी तेवढंच खरं आहे. परत तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्याचं काय करायचं, काळी जर असली तर काळी एकदम 72 रोग आजारावर चालते. तर 72 रोग आजारावर चालणारी कशी आहे मित्रांनो, तुम्हाला रोग कोणते कोणते आहेत हे बी सांगणार आहे. त्याचं काय करायचं मित्रांनो, ह्याचं वाळवून चूर्ण करायचं आणि जेवढं आपण 3 बोटात बसेल, जसे माणूस एक तंबाखूचा इडा खातो तेवढा इडा घ्यायचा आणि फाकी मारायची तोंडात आणि वरून पाणी पिलं तरी चालतं, नाही तर पाणी टाकून पिलं तरी चालतंय. त्याचे पशी मित्रांनो 72 रोग एकदम 40 दिवसात कंट्रोल होतात. तर होणारे रोग कोणते आहेत? तर शुगरसाठी पहिल्यांदा ह्याचं जर तुम्ही एक पान जर खाल्लं, तुम्ही पान खाऊन जर तुम्ही थोडं लगे वरून साखर खा, गूळ खा, तर माती खाल्ल्यासारखी चव लागते एकदम, काय फिकट काही लागत नाही. पहिलं हे महत्त्व झालं. दुसरं महत्त्व ह्याचं मित्रांनो असं आहे की तुम्हाला कुठले शुगरचा रोग असेल, BP असेल, ह्याच्यासाठी पण काय होतं मित्रांनो, तुम्हाला ही एकदम चांगल्या प्रकारे काम करते. त्याला गुडमार म्हणतात, अपुमारीचा म्हणतात, काळ्या अपुमारीचा पाला म्हणतात. आणि तुम्हाला मेडिकलमध्ये बी विकत भेटते ही. तर पथ्य पाणी पाळून तुम्ही 40 दिवसाचा जर घेतला चूर्ण एक एक चमचा, परत 40 दिवसमध्ये गॅप करायचा, परत 40 दिवस घ्यायचा, असं जर काही दिवस तुम्ही केलं तर शुगर तुमची ही मुळापासून निघून जायला मित्रांनो मदत होते. हिला अपुमारीचा पाला म्हणतात. ह्याचे फळं बघा, फळं कधी बघायला भेटत नाहीत. ही फळं एक बघा अशा प्रकारे आहेत. आता ह्याचे बी पण आपल्याला भेटलं तर घेतणार आहेत. ह्याचं बी पण चांगल्या प्रकारे बी लागवड करण्यासाठी तुम्ही कुठेतरी जंगली असे कुठेतरी लावलं झाड तरी एकदम चांगल्या प्रकारे काम करतं मित्रांनो. आणि हे अपुमारीचं जरी लागलं कोणाला तरी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला वला पाला भेटेल, चूर्ण करून भेटेल, एकदम नैसर्गिक रीतीनं आलेलं, कुठं लावलेलं नाही काही नाही. म्हणून तुम्ही बघा सर्पासाठी. आणि 72 रोग 100% कमी होते मित्रांनो. बघा ह्याच्यातून एक पान तोडल्यानंतर एक असं पांढरं दूध निघतं ह्याच्यातून. ह्याची एक ओळख म्हणजे हो का, पांढरं असं दूध निघतं ह्याच्यातून एक थोडं प्रत्येक पानामधून. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण लवकरच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला राम राम. वैद्याच्या सल्ल्याने औषध घ्या. चला.